मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्व व सार्वजनिक आरोग्य विभाग शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने R C Patel main building Rajgopal Bhandari हॉलमध्ये बारा जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सिकल सेल कार्ड वाटप करण्यात येऊन उपस्थित मुले, मुली व त्यांच्या पालकांना जनजागृतीपर समुपदेशन करण्यात आले. सिकल सेल अभियानाबाबत शिरपूर येथील मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्वचे कार्य उत्कृष्ट व उल्लेखनीय असून यशस्वीपणे सुरू आहे. त्यांनी स्वखर्चाने दहा हजार किट उपलब्ध करून देऊन सिकलसेल तपासणी पूर्ण करून सिकलसेलग्रस्त व सिकलसेल वाहकांना योग्य काळजी घेण्याबाबत समुपदेशन कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करतो, असे गौरव उद्गार जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी काढले.
शासन करतात, पण जोपर्यंत लोकांचा सहभाग, लोकसहभाग होत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट आपण यशस्वी करू शकत नाही. त्याच्यामध्ये सोशल ऑर्गनायझेशन्सचं फार एक महत्व असतं. म्हणून मुकेश charitable trust, Mukesh Patel charitable trust त्यांच्यामार्फत जे हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि विशेष करून यावर्षी दहा हजार सिकल सेल अनिमियाची टेस्टिंग त्यांच्या मार्फत करण्यात आली आणि जेवढे कॅरियर्स आणि सफरर्स मुले शोधले त्यांनाही कार्ड वाटप करण्याचे काम करण्यात आलेलं आहे, ते उल्लेखनीय आहे. सिकल सेल आजार.
तसेच शिरपूर तालुक्यात आमदार काशीराम पावरा यांच्या उपस्थितीत गावोगावी विकसित भारत संकल्प यात्रामार्फत विविध शासकीय योजना प्रत्यक्षात राबवून त्याची जनजागृती व आयुष्मान भारत कार्ड देखील देणे सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. व्यासपीठावर काशीराम दादा पावरा, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, जिल्हा परिषद C E O Shubham Gupta, R C Patel educational trust अध्यक्ष Bhupeshbhai Patel, Mukesh Patel charitable trust director Kumari Dweta Bhupeshbhai Patel, Shirpur education society उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, प्रांत अधिकारी प्रमोद भांबरे, तहसीलदार महेंद्र माळी, सिव्हिल सर्जन दत्ता देवगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बोडके, संस्थेचे सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, संपादक सुभाष कुलकर्णी, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्न कुलकर्णी, विलास वारुडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक सुभाष कुलकर्णी यांनी केले.
आजार जसे शरीराला आहे तसे आजार मनाला सुद्धा असतात. शरीराचा आजार दुरुस्त करण्यासाठी आपण औषध उपचार करतो हॉस्पिटलमध्ये जाऊन. मनाला झालेले आजार दुरुस्त करण्यासाठी शिरपूरला एक हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलचं नाव आहे पटेल परिवार.
त्या
कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्व मार्फत शिरपूर तालुक्यातील दुर्गम व आदिवासी भागात सिकल सेलसाठी काम सुरू केले. आतापर्यंत दहा हजार सिकल सेल किट आम्ही व्यक्तिगतरित्या उपलब्ध केल्यात. यात चारशे चौऱ्याण्णव बालके पॉझिटिव्ह आले असून त्यातील काही सिकलसेलग्रस्त व सिकलसेल वाहक आहेत. त्यांना खाजगी व शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देत आहोत.
Today, I stand before you with immense pride and gratitude as M P C T has successfully completed ten thousand sickle cell tests within our taluka. Over the past year, M P C T has been at the forefront of sickle cell testing and awareness campaigns. We understand that early detection and awareness play a crucial role in, detect, in, uh, reducing the impact of sickle cell disease, and M P C T has made substantial progress in these aspects. All thanks to the dedicated efforts of our M P C T team, healthcare professionals, and volunteers. However, our journey does not end here. As we celebrate this achievement, let it serve as a reminder that there is still much work to be done. We must continue our efforts, our testing efforts, expand our awareness campaigns, and seek more support from all sectors. Respected guests, uh, we are so delighted to have you here today, hereby placing importance on understanding and supporting those affected by this condition. It is truly an honor to welcome our District Collector, Mister Goyal, whose presence adds a significant value to our cause. Um, it is through events like these that we can unite, educate, and work towards creating a future where such diseases are better understood and individuals affected by it receive the care and support that they deserve. Thank you, and let us march hand in hand towards a healthier, sickle-free future.
सूत्रसंचलन समन्वयिका सौ पौर्णिमा पाठक यांनी केले. सिकलसेल विभाग समन्वयक विलास वारुडी यांनी सिकलसेल बाबत सविस्तर माहिती देऊन समुपदेशन केले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राष्ट्रपाल हिरे, स्वीय सहाय्यक सुनील जैन, स्वीय सहाय्यक योगेश्वर माळी, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी, शहर व तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र अधिकारी, अनेक मान्यवर उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.